नमस्कार मी रुचिता अॅग्रोन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत साध्या जखमेतूनही जनावरांना धनुर्वात या आजाराचा संसर्ग होऊ शकतो धनुर्वात हा जनावरे आणि आणि माणसाच्या विषजन्य आजार आहे या आजाराची लक्षणे कारणे आणि उपाय याबद्दलची माहिती आपण या, या व्हिडिओतून घेणार आहोत धनुर्वाताचे जीवाणू हे माती आणि बहुतांश प्राण्यांच्या आतड्यांमध्ये असतात माती धूळ आणि गंजलेल्या टोकदार वस्तूंवर धनुर्वाताचे जीवाणू मोठ्या संख्येने असतात जखमेचा संपर्क माती धुळीसोबत किंवा गंजलेल्या लोखंडाच्या वस्तूने जखम झाल्यास या जीवाणूचा संसर्ग होऊ शकतो हे जीवाणू शरीरात वाढी दरम्यान विष तयार करतात या विषाचा थेट परिणाम होतो त्यामुळे चेहरा आणि इतर स्नायू आखडले जातात विशेष म्हणजे या आजाराची लागण बाधित प्राण्यांच्या संपर्कातून खाद्य पाणी तसेच हवेतून होत नाही तर कोणत्याही प्रकारची जखम तसेच अगदी साध्या ओरखड्यातूनही हे जीवाणू शरीरात शिरतात गाय कुत्रा मांजर आणि वरहामध्ये या आजाराला प्रतिकार करण्याची शक्ती जास्त जास्त असते पण शेळ्या मेंढ्या घोडा आणि माणसांमध्ये धनुर्वाताच्या जीवाणूचा संसर्ग जास्त प्रमाणात आढळतो हो नवजात पिल्लांमध्ये नाळ कापताना झालेल्या संसर्गातून तात्काळ संक्रमण होऊन धनुर्वात उद्भवू शकतो आता या आजाराची लक्षणं काय आहेत ते पाहूयात शरीरात जीवाणूंनी प्रवेश केल्यानंतर तीन ते चौदा दिवसात आजाराची लक्षणे दिसू लागतात ज्या ठिकाणी हे जीवाणू शरीरात प्रवेश करतात आणि वाढतात त्या ठिकाणापासून विष रक्त प्रवाहात मिसळून चेतापेशींपर्यंत पोहोचून चेतापेशींना इजा करते विषाचा परिणाम मेंदू मज्जा संस्था तसेच पाठीच्या कण्यावर होतो नसा काम करणं बंद करतात त्यामुळे स्नायूंशी हालचाल बंद होते स्नायू आखडतात जनावराला हालचाल करता येत नाही जनावर खाली पडते जबडा उघडता व बंद करता येत नाही पाणी पिणे खाद्य खाणे बंद होते शरीरातील सर्व स्नायू आकुंचन पावतात योग्य उपचार वेळेत न मिळाल्यास जनावराचा मृत्यू होऊ शकतो आता यावर प्रतिबंध आणि उपाय काय आहेत ते जाणून घेऊयात जनावरांमध्ये विशेषतः करावे गाभण जनावरांना लस द्यावी त्यामुळे मातेकडून गर्भकांना धनुर्वात होत नाही जखम झाल्यास ती स्वच्छ करावी जखम धुण्यासाठी योग्य प्रतिजैविकांचा वापर करावा गोठ्याची स्वच्छता ठेवावी जीवाणूंची संख्या कमी करण्यासाठी पशुवैद्यकाच्या सल्ल्याने प्रतिजैविकांचा वापर करावा जखमी जनावरांना धनुर्वथाची लस द्यावी हा आजार जर टाळायचा असेल तर आपल्या जनावरांना जखमा होऊ न देणे हेच आहे